सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
महाराष्ट्रामध्ये गौरी गणपतीच्या सणाला विशेष महत्त्व असून यावर्षी दहा सप्टेंबर रोजी गौरीपूजन असल्याने गौरीच्या पूजेसाठी लागणारी महत्त्वाची कलईची फुले, त्यांना गौरीची फुले असे देखील म्हटले जाते, बाजारपेठेत मध्ये दाखल झाली असून शंभर रुपयाला जुडी या दराने त्यांची विक्री होत आहे. गौरी पूजनासाठी या फुलांना मोठ्या प्रमाणात मागणी असते. शहापूर तालुका हा आदिवासी बहुल तालुका असल्याने या तालुक्यात आदिवासींचे वास्तव्य फार मोठ्या प्रमाणात आहे. खेड्यापाड्यात डोंगराळ भागात राहणारे आदिवासी बांधव जंगलांची भटकंती करून गौरीसाठी लागणारी फुले गोळा करून जवळच्या बाजारपेठेत विक्री करून त्यापासून मिळणाऱ्या मोबदल्यात आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करून गौरी गणपतीचा सण साजरा करत असतात. कलईची फुले दुर्मिळ झाल्याने ती मिळवण्यासाठी आदिवासी बांधवांना जंगलात खूप भटकंती करावी लागते. मात्र गौरी उत्सवात या फुलांची मागणी पाहता आणि मिळणारा चांगला मोबदला, त्यामुळे आदिवासी बांधव काबाड कष्ट करून सदरची फुले जंगलातून गोळा करून नजीकच्या कसारा, डोळखांब, किन्हवली, शहापूर, वाशिंद या बाजारपेठेमध्ये किंवा गावागावांमध्ये फिरती करून विक्री करत असतात. या पूजेसाठी लागणारी जंगलात मिळणारी दिंड्याची पाने, शेंदुर्लीची फुले व जंगलातील इतर काही वनस्पती बाजारपेठेमध्ये आणून विक्री करत असतात. यावर्षी प्रतिजोडी जवळपास शंभर रुपये दराने या फुलांची विक्री होत असल्याने ऐन गौरी गणपतीच्या सणात आदिवासी बांधवांना आपली उपजीविका भागवण्यासाठी गौरीच्या फुलांचा आधार मिळाला आहे. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.